वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. तर मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांना चांगला जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आता काही दिवसात भाद्रपद महिना सुरू होणार आहे आणि भाद्रपद महिन्यात येतात आपले लाडके गणपती बाप्पा, की ज्यांची सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात. सर्वजण मनापासून गणपती बाप्पांची आतुरतेने वाट बघत असतात. विशेष म्हणजे लहान मुलांचे गणपती बाप्पा अगदी प्रिय आहेत, त्यामुळे त्यांना खूप गणपती बाप्पाची मनापासून ओढ लागलेली असते. तर अशा गणपती बाप्पाची आपण आज माहिती घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पांना जास्वंदाची फुले इतकी प्रिय का आहेत आणि तसेच दुर्वा गणपती बाप्पांना का वाहिली जाते हेही आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअरही करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्वा आणि जास्वंदीची फूल ही गणपती बाप्पाला सर्वात आवडीची, म्हणून गणरायाची पूजा करताना आपण एकवीस दुर्वाची जुडी, जास्वंद, एकवीस मोदकाचा नैवेद्य अर्पण करतो मैत्रिणींनो. पण गणपतीच्या पूजेला एकवीस दुर्वाची जुडी, एकवीस मोदकांचा प्रसाद, जास्वंद किंवा तांबडी फुलंच का वाहिली जातात मैत्रिणींनो, यासारखे अनेक प्रश्न तुम्हालाही पडले असतील ना? तर चला मग मैत्रिणींनो, आपण आता हे जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, जसे विठोबाला तुळसचे पान आवडतात, तसे शंकराला बेल आवडतात आणि गणपतीला आवडतात दुर्वा आणि जास्वंदाची फुले. आवडण्याबाबतचे अनेक कथा आहेत मैत्रिणींनो. या सर्वच देवतांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. ते तत्व आपल्यापर्यंत जास्तीत जास्त पोचावं यासाठी आपण त्यांचं पूजन करतो, उत्साह साजरी करतो मैत्रिणींनो. दुर्वामध्ये श्री गणेशाचे तत्व जास्तीत जास्त प्रमाणात उत्कृष्ट करून घेण्याची क्षमता असते मैत्रिणींनो, त्यामुळे गणपतीला आपण दुर्वा वाहतो. या दुर्वा शक्यतो कवळ्या आणि लहान आकाराच्या एकत्र जुडी करून वाहाव्यात. दुर्वा तीन पाच सात अशा विषम संख्येत हा पात्या असाव्यात मैत्रिणींनो. गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र, जास्वंदीसारखे लाल फूल, रक्तचंदन यासारख्या लाल वस्तू वापरणे महत्त्वाचे मानले जाते मैत्रिणींनो. याच कारण याचे कारण म्हणजे गणपतीचा वर्ण शेंद्री म्हणजेच लाल आहे.
यामुळे गणपती बाप्पांना लाल वस्तू अगदी प्रिय आहे मैत्रिणींनो. पूजेत वापरलेल्या वस्तूंच्या लाल रंगामुळे गणेशाचे तत्व मूर्तीकडे जास्त प्रमाणात उत्कृष्ट होते मैत्रिणींनो. सर्वच देवतांना सर्व प्रकारची फुलं पत्री वाहिली जात नाही, पण पार्थिव गणेश पूजनाच्या व्रतामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी अशी पत्री वापरलेली चालते असं सांगितलं आहे. एखाद्याने रोजच वाहायची ठरवल्यास तसंही करता येईल, पण ह्या दिवशी वाहण्याचं विशेष महत्त्व आहे मैत्रिणींनो. गणपतीला दुर्वा आणि लाल रंगाची फुलं आवडतात असं सांगितलं जातं, त्यामुळे अशा फुलांना प्राधान्य द्यावे मैत्रिणींनो. मात्र पूजेमध्ये नेहमीच त्या त्या ऋतूमध्ये मिळणाऱ्या फुलांचा विशेष सुगंधी वनस्पतींचा समावेश करण्यास सांगितलेला आहे. त्यामुळे जी फुलं उपलब्ध असतील ती वाहावीत मैत्रिणींनो. या ऋतूमध्ये आघाडा सर्वत्र मिळतो तो ही वाहावा मैत्रिणींनो. प्रत्येक देवतेच्या काही संख्या आहेत, जसे बारा रवी, अकरा रुद्र म्हणजे शंकर, त्याप्रमाणे गणेशाची संख्या एकवीस आहे, म्हणून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखविला जातो मैत्रिणींनो. त्याप्रमाणे ह्याच संख्येमुळे एकवीस दुर्वाची जुडी किंवा एकवीस पत्री वाहिल्या जातात मैत्रिणींनो. येत्या सत्तावीस ऑक्टोबर रोजी गणेश उत्सवाला सुरू होणार आहे मैत्रिणींनो. तर आपल्या सर्वांना ओढ लागली आहे ती आपल्या लाडक्या गणपतीचे फूल गणपती बाप्पाशी संबंधित असलेल्या लाल रंगाच्या वारंवारतेचे प्रतिनिधित्व करते, ज्यामुळे त्यांची भक्ती आणि आराधना अधिक प्रभावी होते असे मानले जाते मैत्रिणींनो. जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना का प्रिय आहे ते बघूया मैत्रिणींनो. आता जास्वंदाचा फुलाचा लाल रंग. जास्वंदीचे फूल प्रामुख्याने लाल रंगाचे असते आणि लाल रंग गणपती बाप्पांशी संबंधित आहे. लाल रंग उत्साह, ऊर्जा आणि भक्तीचे प्रतीक मानले जातात मैत्रिणींनो. त्यामुळे जास्वंदाचे फूल गणपती बाप्पांना अगदी असे प्रिय आहे. फुलाची सुंदरता. जास्वंदीचे फूल दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असते मैत्रिणींनो, त्यामुळे ते गणपती बाप्पांना अर्पण करणे अगदी शुभ मानले जाते. नैसर्गिकता. जास्वंदीचे फूल सहज उपलब्ध होते आणि नैसर्गिक असल्याने ते देवाला अर्पण करणे नैसर्गिक वाटते आणि त्यामुळे ते त्यांना खूप प्रिय आहे मैत्रिणींनो. त्यामुळे जास्वंदाच्या फुलाचे आरोग्य. मैत्रिणींनो, जास्वंदीच्या फुलांचा उपयोग केसांसाठी आणि त्वचेसाठी चांगला मानला जातो, त्यामुळे ते पूजेसोबत आरोग्यासाठीही उपयुक्त आहे मैत्रिणींनो. सांस्कृतिक महत्त्व फुलाचे. जास्वंदीचे फूल अनेक वर्षापासून गणपती बाप्पांना अर्पण करण्याची परंपरा आहे मैत्रिणींनो, त्यामुळे ते गणपती बाप्पांशी एकरूप झालेले फूल आहे मैत्रिणींनो. या सर्व कारणामुळे जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना अगदी प्रिय आहे असे म्हणतात मैत्रिणींनो.
दुर्वा आणि जास्वंदीची फूल ही गणपती बाप्पाला सर्वात आवडीची, म्हणून गणरायाची पूजा करताना आपण एकवीस दुर्वाची जुडी.